आपण हे दृश्य बघत आहोत. Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच मंचावर बसले आहेत. जयंत पाटील हे तर थेट अजित पवारांच्याच बाजूला बसल्याचं आपल्याला बघायला मिळतात या दृश्यांच्या माध्यमातून. खरं तर आज पवार हे एकाच मंचावर आल्यानं अनेक चर्चा देखील रंगत आहेत आणि ही दृश्य आहेत हर्षवर्धन पाटील, बाळासाहेब थोरात यांच्यासोबतच जयंत पाटील हे देखील एकाच मंचावरती उपस्थित आहेत. अजित पवारांच्या बाजूलाच जयंत पाटील बसल्याचं दृश्यांमध्ये बघायला मिळतं, तर तिकडे Sharad Pawar देखील Ajit Pawar यांच्या बाजूला एक खुर्ची सोडून बसल्याचं चित्र आहे. Ajit Pawar, Sharad Pawar, त्यासोबतच जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, बाळासाहेब थोरात हे देखील एकाच मंचावर आल्याचं आपल्याला या चित्रात दिसत आहे. आज पुण्यामध्ये खरं तर हा कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमामध्ये Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच मंचावर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पारितोषिक वितरण समारंभाचं हे आयोजन करण्यात आलंय आणि याच कार्यक्रमात आपण बघत आहोत Ajit Pawar आणि Sharad Pawar एकाच मंचावर आहेत. दिलीप वळसे पाटील यांनी Sharad Pawar यांना पुष्पगुच्छ देऊन आता त्यांचं स्वागत केलंय.
त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं स्वागत करतील आणि त्यानंतर आदरणीय बाबासाहेब पाटील सहकार मंत्री यांचं स्वागत करतील.
शिवाय अजित पवार यांचं देखील स्वागत केल्याचं आपण पाहतोय.
यानंतर नॅशनल फेडरेशनचे हर्षवर्धन पाटील साहेब अध्यक्ष यांचं स्वागत करतील आणि महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे माननीय पी आर पाटील साहेब यांचं स्वागत करतील. संस्थेचे उपाध्यक्ष श्री पळसे पाटील साहेब आता कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील.
सुस्वागतम. आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची अठ्ठेचाळीसावी सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब पाटील, राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्र साखर संघाचे अध्यक्ष श्री पी आर पाटील, माननीय जयंतराव पाटील, व्ही एस आयच्या नियामक मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व कारखान्यांचे अध्यक्ष, कारखान्यांच्या संचालक मंडळाचे सभासद, कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि पुरस्कार विजेते, तसेच या सभेत सहभाग घेणारे मान्यवर अधिकारी, शेतकरी, या सर्वांचं
आणि या संदर्भात सखोल विश्लेषण करण्यासाठी राहुल कुलकर्णी आमचे सहकारी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय खरं तर ही चित्र अत्यंत बोलकी आहेत, ही दृश्य Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच मंचावरती आल्याचं पाहायला मिळतंय, कसं पाहता याकडे तुम्ही?
संस्थेचा उपाध्यक्ष या नात्यानं.
एकाच मंचावरचे आणि एकमेकाच्या शेजारी आहेत. आणि माझी माहिती अशी की अजित पवारांनी ही पण विचारणा केली की मी कुणाच्या शेजारी बसतो आहे, दिलीप वळसे पाटील कुठे बसतायत आणि इतर मंडळी कुठे बसतायत.
हम्म हम्म
आता खरं तर व्ही एस I ही जी संस्था आहे ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी निगडीत असलेली संस्था आहे.
हम्म
जवळपास त्या डायसवर उपस्थित असलेले सगळेच जण साखर कारखानदार आहेत आणि तिथे आज जो सोहळा होत आहे तो जवळपास शंभर एक पुरस्कार वेगवेगळ्या साखर कारखान्याने केलेल्या परफॉर्मन्सच्या निमित्ताने आहेत. तर आता माझ्यासमोरच ही सगळी दृश्य मी बघतो आहे. आता हा जो महाराष्ट्राला आज दिसतोय त्याला सगळी पार्श्वभूमी आहे ती विधानसभा निवडणुकीची. दिलीप वळसे पाटील यांना तुम्ही पाडा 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 असं Sharad Pawar म्हणाले होते. Ajit Pawar Sharad Pawar संबंध ताणले गेलेले आहेत. अगदी बारामतीतला परवाचा कार्यक्रम सुद्धा आपण बघितला तर तिथं सुद्धा तो फार सौहार्द दिसत नव्हता. त्यामुळे हे अनेक वेळा जर एकाच कार्यक्रमाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित असतील तर त्याची राजकीय चर्चा होत असते. माहिती अशी पण आहे की काही काळासाठी दिलीप वळसे पाटील, Ajit Pawar, Sharad Pawar आणि आणखी एक व्यक्ती असे चौघ जण एकत्रित एकाच खोलीमध्ये बसले होते. आता त्यांच्यात चर्चा अर्थात साखर कारखानदारीच्या निमित्ताने झाली असेल असं आपण गृहीत धरू, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये हे दोन्ही पक्ष एकत्रित यावेत अशा पद्धतीचा भाव पवार कुटुंबातल्या काही सदस्यांनी व्यक्त केलेला आहे. स्वतः Ajit Pawar हे बारा डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी त्यांना तिथे गेले होते आणि ह्या सगळ्याचा जो संदर्भ जोडला जातो आहे ते दोन्ही दोन्ही पक्ष एकत्रित येतील का, किंवा अजून एक म्हटलं जात आहे की Sharad Pawar यांच्याकडे जे खासदार आहेत आणि जे उर्वरित आमदार आहेत त्यापैकी काही जण अजित पवारांकडे यायला इच्छुक आहेत. तसे प्रयत्न सुनील तटकरे यांच्या माध्यमातून झाले होते. ते प्रयत्न होत असताना सुप्रिया सुळे यांना कळाल्यानंतर बाप आणि लेकीला वगळून तुम्ही या असं कुणीतरी म्हटल्याचं कळाल्यानंतर त्यांनी प्रफुल्ल पटेलांना फोन केला होता. तर असं सगळं घडत असताना पुन्हा हे एकत्रित येत आहेत. चारच दिवसाच्या आधी ते बारामतीत एका पवार कुटुंबाच्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित आले होते. तर यामुळे ही चर्चा होत राहील, हे दोघं एकत्रित येतील का येतील का असे कार्यकर्ते म्हणत राहतील आणि काही नेते असंही म्हणतील की हे खरं तर एकच आहेत.
पण आजचा कार्यक्रम हा व्ही एस आयचा आहे, वसंतदादा शुगरचा, आणि त्याच्या निमित्ताने हा पुरस्कार वितरण सोहळा आहे एवढं तर आपण म्हणू शकतो.
निश्चितच राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.
इथेनॉल निर्मिती याबाबतही साखर कारखान्यांना तांत्रिक मार्गदर्शन करते. याचा फायदा साखर उत्पादन खर्चात बचत व कारखान्यांची कार्यक्षमता वाढ यासाठी होत आहे. संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर सेवा सल्ला देण्यासाठी कार्यरत आहे. टांझानिया येथील बागामोया शुगर्स लिमिटेड या साखर कारखान्यास द्रवरूप जीवाणू खत निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी sugar E R P software डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये सेवा देण्याचे काम करत आहे. संस्थेमार्फत दरवर्षी उद <clears throat> ऊस उत्पादक शेतकरी, साखर कारखाने, साखर कारखान्यातील अधिकारी, संस्थेतील शास्त्रज्ञ व कर्मचारी यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी पुरस्कार देत असते. यामध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाण, कैलासवासी वसंतराव नाईक, कैलासवासी अण्णासाहेब शिंदे यांच्या नावाने ऊस.
तर कायदा याखाली आपल्याला उत्पन्नाच्या पंच्याऐंशी टक्के एवढी रक्कम याच वर्षी किंवा पुढच्या पाच वर्षामध्ये खर्च करणं बंधनकारक आहे. त्याच्यासाठी जे कामं आपण घेणार आहोत त्याची यादी आपल्याला या अगोदरच सर्क्युलेट केलेली आहे, तर ते त्याला मान्यता मिळावी अशी अपेक्षा.
मान्य.
त्याच्यानंतर विषय क्रमांक सहा सात, इन्स्टिट्यूटचा Memorandum of Association and Rules and Regulation या नियमामध्ये बदल करणे. तर यापूर्वीच आपली जी गव्हर्निंग काउन्सिलची मिटिंग झाली याच्यामध्ये असं ठरलं आहे की हे नियम परत एकदा ते आपण सभेपुढं ठेवतो आहोत आणि हे कंडिशनली ठेवतो आहे. कंडिशनली एवढ्याकरता की याच्यानंतर परत जर गव्हर्निंग काउन्सिलच्या लोकां मेंबर्सना कुणालाही वाटलं काही बदल आणखी आवश्यक आहे तर ते बदल सुट सुचवू शकतात आणि त्या अटीवरती याला मंजुरी मिळावी अशी अपेक्षा आहे.
मान्य.
तर ही विषयपत्रिका संपलेली आहे. धन्यवाद सर.
यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या काही प्रकाशनांचं पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे. मागील वर्षी आपण एक आंतरराष्ट्रीय तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद घेतली होती. तर तिसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शन जे बारा ते चा चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला झालं होतं.